नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आपल्याला होळीच्या दिवशी सकाळी या पद्धतीने द्विमुखी दिवा लावायचा आहे. बघा, 100% प्रभावी असा हा उपाय आहे. हा उपाय आपण सर्वजण अगदी थोड्या वेळात करू शकतो. जर नेहमी धनहानी होत असेल, पैसा टिकत नसेल तर होळीच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय स्वामी समर्थ केंद्रात सांगितलेला असल्यामुळे हा अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. आपल्याला पैशाच्या कोणत्याही समस्या असेल, पैसा घरात येत नसेल, टिकत नसेल, कर्ज वाढत असेल, पैसा पाहिजे तसा पुरत नसेल, पैशाला पैसा हा जोडला जात नसेल तर हा अत्यंत प्रभावी असा छोटासा उपाय आपल्याला करायचा आहे. 2025मध्ये होळी 13 मार्च गुरुवार या दिवशी असणार आहे आणि आपल्याला होळी दहनाच्या दिवशी सकाळी आपल्या मुख्य दरवाजामध्ये आपल्याला द्विमुखी दिवा लावायचा आहे. तर बघा, होळीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यात थोडंसं गंगाजल, गोमूत्र टाकून अंघोळ करायची. त्यानंतर आपल्या घराचा मुख्य दरवाजा आपल्याला स्वच्छ करून घ्यायचा आहे. बघा, या दिवशी पौर्णिमा देखील आहे आणि पौर्णिमा तिथी ही अतिशय महत्त्वाची असते. त्यामुळे आपल्याला या दिवशी मुख्य दरवाजा आणि उंबरठा थोडंसं पाण्यात गोमतीर हळद टाकून त्या पाण्याने पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन करण्यासाठी एका वाटीत थोडीशी हळद घ्या, त्यात थोडंसं गोमतीर पाणी असेल तर गोमतीर पाणी टाका, गुलाब पाणी असेल तर गुलाब पाणी टाका, अत्तर असेल तर अत्तर टाका, एक कापराची वडी चुरगळून टाका आणि याचं मिश्रण आपल्याला उंबरठ्यावर आपल्याला हाताने पसरवून लावायचं आहे. त्यानंतर आपल्याला सुंदर अशी रांगोळी काढायची आहे, लक्ष्मीची पावलं काढायची आहे आणि होळीच्या दिवशी आवर्जून आपल्याला न विसरता उंबरठ्यावर थोडासा गुलाल या पद्धतीने पसरवून टाकायचा आहे. बघा, होळीच्या दिवशी उंबरठ्यावर थोडासा गुलाल या पद्धतीने आपल्याला पसरवून टाकायचा आहे. त्यानंतर आपण जी रांगोळी काढली आहे त्यावर आपल्याला हळदी कुंकू टाकायचं आहे. उंबऱ्याची हळदी कुंकू अक्षदा टाकून धूपदीप ओवाळून पूजा करून घ्यायची आहे. यामुळे माता लक्ष्मी आपल्याकडे आकर्षित होते, माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न राहते, आपल्या घरात अखंड वास करते. त्यानंतर आपल्याला एक दिवा घ्यायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला 2 वाती लावायच्या आहे. बघा, आपल्याला 2 वातींची एक वात करायची, अशा 2 वाती ह्या दिव्यामध्ये आपल्याला लावायच्या आहेत आणि असा हा द्विमुखी दिवा आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर आपल्याला लावायचा आहे. आता हा दिवा लावताना या दिव्यामध्ये आपल्याला 11 काळे उडीद टाकायचे आहे. बघा, अखंड जे उडीद असतात ते अखंड 11 काळे उडीद आपल्याला यामध्ये टाकायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला दिवा लावून आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि जेव्हा हा दिवा विझेल तेव्हा हा विझू द्यायचा आणि हा दिवा दिवसभर आपल्याला तसाच ठेवायचा. ज्यावेळेस आपण संध्याकाळी होळी प्रज्वलित करतो त्या होळीमध्ये आपल्याला हा दिवा टाकून द्यायचा आहे. बघा, अत्यंत प्रभावी उपाय आहे, अगदी साधा सोपा उपाय आहे. या दिव्यामध्ये तुम्ही तुमच्याकडे जे तेल असेल ते तेल तुम्ही वापरू शकतात. फक्त द्विमुखी वात करायची आहे आणि दिवा आपल्याला बाहेरून घरात येताना आपल्या उजव्या बाजूला लावायचा आहे. बघा, बाहेरून घरात येताना आपल्या उजव्या हाताला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा संध्याकाळी आपल्याला होळीच्या अग्नीमध्ये टाकायचा आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.